जय श्री कृष्ण श्रोते हो. अध्याय पाचवा, शकटासूर आणि तृणावताचा उद्धार व श्रीकृष्णाने आपल्या मुखात यशोदेला विश्वरूप दाखवले. आपण मागील चौथ्या अध्यायामध्ये श्रवण केले की गर्गमुनींनी श्रीकृष्णाचे भाकीत सांगितले व त्याचे बारसे झाले आणि पुतना राक्षसिनीचा वध झाला. आता पुढे म्हणजे पाचव्या अध्यायामध्ये जेव्हा चौथ्या अध्यायाच्या शेवटी बाळकृष्णाने पुतनेचा वध केला तेव्हा माय यशोदा म्हणाली, एक फार मोठं अरिष्ट टळलं. या भगवंताने माझ्या बाळाला वाचविले. हे जेव्हा घडले तेव्हा नंद घरी नव्हता. तो गोकुळातल्या गवळ्यांना आपल्याबरोबर घेऊन मथुरेकडे पैसे गोळा करायला गेला होता आणि राजाचे पैसे द्यायला गेला होता. इथे गोकुळात पुतनेचे भव्य प्रेत पडले होते. तिला उचलायचे कोणी, हा एक प्रश्न पडला होता. गवळी परतल्यावर तिला उचलायचा प्रयत्न केला, पण ती उचलली जाईना. मंदिराबाहेर तिला न्यायची कशी? शेवटी कुऱ्हाडीने तिच्या प्रेताचे तुकडे केले आणि गावाबाहेर नेऊन तिचा तो अवाढव्य देह तुकडे करून सरणावर ठेवले. त्याला अग्नी लावला. तो काय आश्चर्य! चंदन सुगंध अचानक दरवळू लागला. नंदाला हे सारे कळले होते. कारण श्रीकृष्णाने पुतनेच्या शरीरावर बसून क्रीडा केली होती. त्याने तिची सुटका करून तिचा उद्धारच केला होता. मथुरेत कंसाला कळले की श्रीकृष्णाने पुतनेचा वध केला. कंसाचे मन एकदम दचकले. आपला वैरी हळूहळू मोठा होतो आहे ह्याची तीव्र जाणीव कंसाला झाली. त्याला वाटू लागले आपला आयुष्यवृक्ष कडकडत आता खाली कोसळणार. इथे श्रीकृष्ण तर रांगायला लागला होता. कंसाने शकटासूर नावाचा एक दैत्य गोकुळात पाठविला. शकटासूर म्हणाला की महाराज, मी गाडा होऊन कृष्ण यशोदेच्या अंगणात खेळत बसला असता त्याच्या अंगावर लोटून देईन. मग कृष्णाचा चक्काचूर होईल. शकटासूर गुप्तवेशाने गोकुळात आला तेव्हा यशोदेने श्रीकृष्णाला अंगणात पांघरूण घालून निजवले होते. नंद बाहेर गेला होता. शकटासूर गाडा होऊन श्रीकृष्णाच्या अंगावर येऊ लागला. बाळकृष्णाने ते ओळखले. तो जवळ येऊ लागल्यावर कृष्ण आपले चरण झाडू लागला. त्याबरोबर गाड्याचे रूप घेतलेला शकटासूर चक्काचूर होऊन पडला. राम अवतारात श्रीहरीने आपल्या चरणस्पर्शाने अहिल्याचा उद्धार केला होता. कृष्णावतारात त्याने आपल्या चरणस्पर्शाने शकटासुराचा उद्धार केला. नंद तेवढ्यात आला तर गाड्याचा चुरा झालेला.
तो म्हणू लागला की, हा कसला गाडा आहे? कोणी आणला? बाळासमीप येऊन ह्याचा पूर्ण चुराडा झालेला आहे. जर समजा हा बाळाच्या अंगावर लोटला असता तर आपल्या हातात काहीच उरलं नसतं. ह्या गाड्याचा चुराडा कसा झाला? हरिलीला मात्र कुणास कधी कळल्याच नाहीत. रोहिणीकडे वाढत असलेला बलराम आणि यशोदेकडे वाढत असलेला श्रीकृष्ण या दोघांच्या बाळलीलांना अगदी अपूर्व असे उधाण आले होते. नंद यशोदेच्या ह्या आनंद अंगणात दोघेही मस्त करायचे. धुळीत बुडून जायचे. एकमेकांवर चिखल उडवायचे. एकमेकांकडे पाहून हसायचे आणि खिदळायचे. रोहिणी आणि यशोदा ह्या दोघांचा खेळ बघताना स्वतःला हरवून जायच्या. कृतार्थ नजरेने त्या ह्या हरिलीला पाहायच्या. मग हे दोघेही आपापल्या आईकडे धावत यायचे आणि गुडघ्याला मिठी मारून वर मान करून पुन्हा हसायला लागायचे. श्रीकृष्ण बलरामाच्या ह्या बाळलीलांनी अवघं गोकुळ आनंदसागरात अक्षरशः बुडून गेले होते. श्रीकृष्ण नाच करायचा आणि साऱ्या गवळणी ताल धरायच्या. नृत्यमुद्रा दाखवीत श्रीकृष्ण नृत्यात बेभान व्हायचा आणि अवघं गोकुळ त्याच्याभोवती फेर धरायचे. सूर्याभोवती जशी किरणं असतात आणि चंद्राभोवती जसं चांदणं, मुकुटाभोवती जशी रत्नं, तशा ह्या सर्व गवळणी कृष्णाभोवती असायच्या. केवळ गोकुळातल्या गोपगवळणी ह्या नृत्यात सामील नव्हत्या, तर सत्यलोकातले देवसुद्धा ह्या बेभान नृत्यात सामील झाले होते. श्रीधर कवीने मोठ्या बहारदारपणे ह्याचे वर्णन केले आहे. बलराम आणि श्रीकृष्ण पक्ष्यांच्या मागे धावत सुटायचे. पोपट, साळुंख्या, चिमण्या यांना धरायला जायचे तेव्हा पक्षी वर आकाशात उडून जायचे. तेव्हा मग हे दोघे तटस्थपणे वर आकाशाकडे पाहत बसायचे. तेव्हा कृष्ण बलरामाला म्हणायचा की मी वर उडत जाईन आणि पक्ष्यांना धरून खाली आणीन. तेव्हा बलराम म्हणायचा, कशाला वर उडतोस, मीच पृथ्वी वर उचलेन. लहान लहान गोपाळांना जमवून कृष्णाचे विविध खेळ सुरू व्हायचे. इकडे मथुरेत कंस अस्वस्थ होता. तृणावर्त नावाच्या एका दैत्याने कृष्णाला ठार मारण्याचा विडा उचलला. तो कंसाला म्हणाला, महाराज, मी सोसाट्याचा वारा होऊन गोकुळात जाईन. पक्षी जसा जमिनीवरील खाद्य एका झटक्यात उचलतो तसा तुमच्या शत्रूला म्हणजे कृष्णाला उचलेन आणि तुमच्यापाशी आणेन. तृणावर्ताचे हे बोलणे ऐकून कंस मनोमन संतोषला आणि तृणावर्त सोसाट्याचा वारा होऊन गोकुळात गेला. त्यावेळी यशोदा गवळणींशी बोलत आपल्या आनंद अंगणात उभी होती. तिच्या कडेवर krishna होता. कृष्णाला कळले की तृणावर्त वारा होऊन आला आहे. यशोदा गप्पात दंग झालेली पाहून त्याने आपले अंग जड करायला सुरुवात केली. यशोदेने सहजगत्या कृष्णाला खाली ठेवले आणि ती गप्पात दंग झाली. krishna दुडूदुडू बाहेर धावत गेला. इतक्यात प्रचंड झंझावात सुरू झाला. धुळीने आभाळ भरून गेले. लोक घाबरून गेली. वृक्ष कोसळायला लागले. पृथ्वी रसातळाला जाते की काय असे वाटू लागले. यशोदा घाबरली, कारण krishna तिच्यापाशी नव्हता. कृष्णाला तृणावर्ताने अलगदपणे उचलले होते आणि आकाशमार्गे तो निघाला होता. तेव्हा कृष्णाने आपले अद्भुत रूप प्रगट केले. त्याने तृणावर्ताची मान पकडली. ती पिळली आणि फूल खुडावे तशी ती मान खोडून टाकली. तेव्हा तृणावर्ताचे शरीर प्रेत होऊन गोकुळाभोवतीच्या अरण्यात खाली पडले. krishna धावत धावत माय यशोदेकडे आला. वारा शांत झाला होता. सगळेजण कृष्णाभोवती जमा झाले. यशोदा मायने कृष्णाला धावत येऊन उचलला आणि आपल्या हृदयाशी आलिंगला. यशोदा मग कृष्णाला एक पळभर पण विलग होऊ देईना. एकदा krishna यशोदेपाशी स्तनपान करीत होता. यशोदामाय त्याच्याकडे मोठ्या प्रेमाने पाहत होती. त्याच्या कपाळावर सोन्याचे पिंपळपानाकृती पदक होते, ते दूर केले. कुरळी जावळ दूर करून तिनं बाळकृष्णाच्या कपाळाचे चुंबन घेतले. त्यावेळी कृष्णाने जांभई दिली तो काय आश्चर्य! तिला कृष्णाच्या मुखात अनंत ब्रह्मांड गरागरा फिरताना दिसली. वैकुंठ, कैलास, क्षीरसागर, असंख्य हरीचे अवतार दिसले व असंख्य ऋषींचे भार दिसले. यशोदेला त्या कृष्णाच्या जांभईत अवघं विश्वदर्शन झाले. त्या विश्वदर्शनात तिला गोकुळ दिसलं, नंद दिसला, अगदी यशोदा दिसली. तिथंसुद्धा krishna स्तनपान करताना दिसला आणि त्या विश्वरूप दर्शनातल्या श्रीकृष्णाने मुख उघडलेले दिसले आणि त्या मुखात आणखीन एक विश्वरूप दिसले. यशोदा आश्चर्यचकित झाली. श्रीधराने फार सुरेख वर्णन केलेले आहे. मुखी दाविले विश्वरूप, धन्य धन्य जननीचे तप, ब्रह्मानंद तो अरूप, मायेने पुढे घेतलासे. यशोदेने कृष्णाला रत्नजडित पाळण्यात घातले. त्याला निजवताना श्रीरामचरित्र गायला सुरुवात केली. krishna सावध होता. तो आपलं पूर्वचरित्र यशोदेच्या तोंडून ऐकत होता. राम-रावण युद्धापर्यंत तिने रामचरित्राचे गायन केले आणि ती एकदम भयभीत झाली. तिने पाळण्यात पाहिले तर krishna स्वच्छंदपणे रडतो आहे. यशोदेला आश्चर्य वाटले. आतापर्यंत मी काय पाहिले आणि मी कुठले चरित्र गायले हे सारे स्वप्न होते का?
तिचे तिला कळेना. इतक्यात krishna म्हणाला का माये, मला कडेवर घे आणि अंगणात सोड. यशोदेने श्रीकृष्णाला अंगणात सोडले. अचानक हरी गायब झाला. माय यशोदा त्याला शोधून शोधून दमली. ती रडू लागली. तिला कृष्णच दिसेना. गवळणी गोळा झाल्या. नंद आला. हे सारे krishna दुरून पाहत होता. तो दुडूदुडू धावत आला आणि सर्वांना खूप आनंद झाला. पाचवा अध्याय हा महत्त्वाचा कारण त्यात कृष्णाने यशोदेला विश्वरूप दर्शन दिले. म्हणून हा पाचवा अध्याय अतिशय गोड झाला. श्रोतेहो, पाचव्या अध्यायाची फलश्रुती अशी की krishna भक्ती वाढेल, अपत्यांना सुख प्राप्त होईल. जय श्री krishna.